गंगाबाईला बोलव बरं त्या. गंगाबाईला बोलव, ये म्हणा भाता खायला, जेव जेव करायला ये म्हणा. बोलवते का बघ, धनुबाई आहे तिकडं बघ, धनुबाई आहे तिथं. हे गंगाबाई बची इथं आपल्या दारात. आवाज दे, ये म्हणा, ये म्हणा, भाता खायला ये म्हणा. काय झालं गं बाप्पे, काय लागलं गं हाताला? म्हणजे बाऊ लागला हो का? आरामानं बसायचं. खाय तू आता, खाय आता भाता खा न चला ना, नाव नाव करायचं चला. नाव नाव करायची का तुला बाई? नाव नाव करायची नाही? काय करायचं मग? काय काय करते का जुजूमध्ये? काय काय करते तू? करायची का काही काही? ए बाई, का व रांगोळी मोडते व काऊन व? ते आई कल्ला करते मग. चल ना घरामध्ये, चल ना अंदर चल ना, चाल ना मा. काय झालं? घेऊ दे ना पाणी घरला मग झाडाचं आजी त्या.
हो ना बाई, फुलं घेऊन राहिली मी.
जय जयला फुलं घेतात ना फुलं.
मला देणार नाही.
आजीला देतं का भाता? देतं का खायला आजीला?
भात देतं का मला?
देतं का भाता खायला? देतं का? सगळं रांगोळी मोडली, सगळं हे परेशान केलं सगळं.
रांगोळी मोडली का?
माय. मी चालली आहो, बाय. मी जाऊ का? मी जाऊ घरात?
हा, तू घरात गेली की ते इकडे पाहिजे मग.
चालली मी हा, बाय वेदा, वेदू बाय. तू बस हा, भाता खाया, भाता खाया. Bye bye.